आज तीन मे आहे, तीन मे आहे. एक मेला जागतिक कामगार दिन एक असतो, परंतु आपल्या मनामध्ये एक महाराष्ट्र दिन म्हणून एक तारीख होती. आणि ताई आणि सर्व व्यासपीठ यांना एक आठवण करून देऊ, ह्या चौकामध्ये भाजप आणि जे भाजपचा नवीन मित्र पक्ष झालेला आहे आठ महिन्यापूर्वी राष्ट्रवादी घड्याळ, त्या मित्र पक्षांची सभा याच ठिकाणी होती ताई. आणि या ठिकाणी या बाजूला माझ्या डाव्या बाजूला महिला आल्या होत्या आणि एका महिलेला चक्कर आली, तिचा बीपी कमी झाला. त्यानंतर त्या महिलेचे पत्रकार बंधू या ठिकाणी बसलेले आहेत. त्या महिलेचा बीपी कमी झाल्यानंतर इथल्या कार्यकर्त्यांनी त्यांना दवाखान्यात नेलं. त्यानंतर त्यांच्या भावना अशा पत्रकारांसमोर झाल्या की सकाळी आम्हाला साडेआठ वाजता सातशे रुपये हाजरी देतो म्हणून एक वडापाव फक्त त्यांना संध्याकाळपर्यंत दिला होता. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्र दिन आहे, भारतीय जनता पार्टी चारशे पारच्या घोषणा करते आणि इंदापूरमध्ये आणि आज बारामतीमध्ये जे राष्ट्रवादी घड्याळाचे अजित दादा आहेत त्यांनी विकासाच्या गप्पा इंदापूरमध्ये येऊन करू नयेत. इंदापूरची भगिनी आमची निमगाव केतकीची, तिची ही अवस्था केली, चारशे पाचशे महिला पाचशे रुपये हजेरीवर आणल्या होत्या. अशाच प्रकारची संस्कृती असलेला पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे राष्ट्रकुल स्पर्धा असेल, ऑलिम्पिक स्पर्धा असेल, या स्पर्धेमध्ये देशाचं नाव उंच करणाऱ्या फोगाट भगिनी असतील, कुस्तीपटू असतील, दिल्लीमध्ये सुद्धा ह्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने अशाच प्रकारची वागणूक दिली. आणि इंदापूरमध्ये सुद्धा हे जे मित्र पक्षांचे वीस वीस वर्ष मंत्री राहिलेले आहेत, त्यांचे जे या ठिकाणी इंदापूरमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते त्यांनी सुद्धा इंदापूर तालुक्यातल्या भगिनींना अशा प्रकारची वागणूक दिली. मग अशा उमेदवाराला आपण मत द्यायचं का सुप्रियाताईंना मत द्यायचं? ज्या सुप्रियाताई या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या मुली असतील, महिला असतील, प्रत्येकासाठी काम करणाऱ्या सुप्रियाताई आहेत. देश पातळीवर जर बोलायचं झालं, थोडं महिलांविषयी बोलतो, महिला वर्ग आहे, पन्नास टक्के मतदार महिला आहे. एक लक्षात घ्या, हे भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांची महिलांविषयी संस्कृती काय, त्यांचं वागणं काय. मणिपूर जळत होता ताई, आणि विवस्त्र करून एका भगिनीला तिथं धिंड काढली जात होती. आणि दिल्लीमधलं चारशे पार सगळ्यात मजबूत सरकार शांतपणे ते बघत होत. ही संस्कृती आहे. गुजरातमध्ये बिल्किस बानूचं प्रकरण असेल, त्या ठिकाणी सुद्धा ह्यांचं वागणं असंच आहे. आज एक मे, आज तीन मे हा झाला महिलांविषयी. महिलांना राग आला पाहिजे, महिलांनी ह्याचा प्रचार केला पाहिजे.
आज तीन मे, एक मे एकोणीसशे साठ वारंवार उल्लेख करतोय, कारण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत यशवंतराव चव्हाणांनी हा महाराष्ट्र निर्माण केला. एक मे एकोणीसशे साठ ते तीन मे दोन हजार चोवीस आहे आज. या वर्षामध्ये यशवंतराव चव्हाणानंतर दिल्लीमध्ये जर कोणाचं नाव असेल ते फक्त आदरणीय शरद पवार साहेबांचं नाव आहे. शेकडो खासदार झाले असतील, शेकडो केंद्रामध्ये मंत्री झाले असतील. आठवतं का तुम्हाला कधी पवार साहेब नॅशनल न्यूजवर कोणाचं नाव आलेलं दिसतंय खासदारापैकी? आणि त्या शरद पवार साहेबांवर गुजरात आणि दिल्लीचं आक्रमण व्हायला लागलेलं आहे. आणि ते आक्रमण म्हणजे बारामती आहे. आणि या बारामतीचा स्वाभिमान हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. आणि ह्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला दिल्ली पुढे झुकून न द्यायचं काम भरत शेठच्या नेतृत्वाखाली इंदापूर शहरामध्ये आम्ही निश्चितपणे करू. आज मोठमोठ्या गप्पा मारला जातात. ते मागच्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने एक आलं, ते केलं, हे केलं. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, रोहित दादा आले होते भरत शेठ यांच्या घरी, त्यावेळेस त्यांच्यासमोर मी बोललो होतो ते थापा मारायची एक पद्धत आहे भारतीय जनता फसवणूक. काय होतं, हिप्टोनिझम एक असतं. वारंवार एक गोष्ट बोलली ना खोटी की ती माणसांना खरी वाटायला लागते. चौकीदार शब्द एक फेमस झालता, चौकीदार. आठवतंय? होय म्हणा नाही म्हणा. अरे शुभम, चौकीदार, नीरव मल्ल्या कोण, परत नीरव मोदी, सगळे पैसे घेऊन पद्धतशीर गेले, चौकीदार मात्र आपले झोपले. परत गोष्टी आल्या, नोटाबंदी गॅरंटी देतात, गॅरंटी. नोटाबंदीत फायदा झाला का तोटा झाला? कोरोनाचा काळ कसा गेला? दोन कोटीतल्या किती जणांना नोकऱ्या मिळाल्या? ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी लोकशाहीमध्ये लोकसभेमध्ये प्रश्न विचारून सुप्रियाताई त्या ठिकाणी काम करतात. मोदी सरकारचं काम जर आपण बघितलं, आता खालना आवाज यायला लागलाय ताई, पंधरा लाख दहा वर्षात तर काय आले नाहीत अजून. आणि आता आता चोवीसची निवडणूक, एकोणीसच्या निवडणूक वेगळ्या थापा, आता चोवीसची निवडणूक आली. आता परिवार आला, परिवार परिवार हे सब मेरा परिवार आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला परिवार आहे, मला परिवार आहे. परिवार असल्यानंतर महागाई वाढवायची नसते, गॅसच्या किमती वाढवायच्या नसतात, पेट्रोल डिझेलच्या किमती वाढवायच्या नसतात. शेतकऱ्याच्या भावाला फळाला जे धान्य उगवतो शेतकरी त्याला दुप्पट दाम करतो म्हणून मोदी साहेब भाजपच्या सरकारने केलं. पण त्याचं काम आता कुठला शेतकरी खुश आहे मला सांगा. सहा सहा हजार रुपये देतात ताई, आणि प्रत्येक पिकाच्या त्या भाव कमी करून त्यातनं पाच पाच लाख सहा सहा लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान करण्याचं काम हे सरकार करत आहे. तर परिवार हा सगळा शब्द खोटा आहे आणि या शब्दाला काय खोटं पडून हे करू नका. आता राहिला विषय महाराष्ट्राच्या राजकारणाचा. यशवंतराव चव्हाण पासून आज जे आहेत फडणवीस सरकार, म्हटलं जात आहे की ह्या भारतामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. सगळ्यात महाराष्ट्रात जर कमकुवत कुठला पक्ष असेल तर तो भारतीय जनता पार्टी आहे. का? कारण त्यांना शिवसेना फोडावी लागली, राष्ट्रवादी फोडावी लागली. एखादा मजबूत पैलवान असला तर सहकार्य कोणाचं घेत नाही, परंतु त्यांनी जी कॅच काम केलेलं आहे आज हे फळं त्यांना जनता दाखवून देईल. आज मित्रांनो आपल्या आदरणीय शरद पवार साहेबांवर अटॅक व्हायला लागलेला आहे. फुले शाहू आंबेडकरांची भूमी ही आणि फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा या महाराष्ट्रामध्ये जर कोण चालवत असेल तर ते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहेत. वैचारिक लढाई आहे, आपल्याला संविधान वाचवायचंय, न्याय, समता, बंधुत्व, स्वातंत्र्य ही जी मूल तत्व बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहेत, ह्या तत्वाला धोका निर्माण झालेला आहे, निश्चितपणे तुम्ही समजून घ्या. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ही तत्व, ही वारसा जर कोण पुढे चालवू शकत असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. ताई, पवार साहेबांवर या जनतेचं प्रेम आहे. खेड्यापाड्यातून परवा एक ह्या ठिकाणी एक, एक बैठक झाली, सभा झालती, माणसं आलती, पण मधनं विचारलं त्यांना की तुतारी म्हणायची, खरंय खोटं आहे? ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आज सुप्रियाताईंना मतदान का करायचं? सुप्रियाताई आपल्या एक हिंदू संस्कृतीमध्ये किंवा या इस्लाममध्ये सुद्धा एक भाऊ बहिणीचं नातं वेगळं असतं. आज राखी बांधली जाते, राखी, आणि राखी बांधल्यानंतर भाऊ शपथ घेतो की बहीण तुझी मी रक्षा आयुष्यभर करेन. पण हे बारामतीचा भाऊ भावाने बहिणीला दगा दिलेला आहे. आज बहीण आपल्याकडे येते, बरेचसे त्यांच्याकडे येते, राहुल ठाकरे येते, तिथं अमोलजी पिसे, सर्व कार्यकर्त्याचे नाव घेतला वेळ जाईल. आज एक शब्द द्या सुनंदाताईंना, एक भाऊ सोडून गेला तर इंदापूर मधले हजारो भाऊ या ठिकाणी बसले, हात वर करा. त्या बहिणीचा अपमान व्हायला द्यायचा नाही, पवार साहेबांचा स्वाभिमान आपल्याला जपायचा आहे. हे सर्व करत असताना इंदापूर तालुक्याच्या परिस्थितीवर बोलतो ताई. आज एक लक्षात घ्या, सेल्फी आली काल, सेल्फी बघितली का? असं आयुष्यात वाटलं होतं का अशी सेल्फी कधी निघाल? ही सेल्फी निघली. का निघली? का निघली? त्याचा अर्थ स्पष्ट होतोय की पंधरा दिवसापूर्वी तुमचा एकमेकाशी न जमणार कारण काय? या पंधरा दिवसात तुमचं एवढं जमलं.
हा, ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की पवार साहेबांची आणि सुप्रियाताईंची भीती तुमच्या मनामध्ये निर्माण झालेली, दहशत निर्माण झालेली. का? अरे असू द्या नेते तिकडं, आमदार असू द्या, खासदार असू द्या, कारखान्याचा डायरेक्टर असू द्या, चेअरमन असू द्या, भरत शेठ बरोबर दोन तीन नगरसेवक सुद्धा नाही, पण जनता इंदापूरची भरत शेठ बरोबर आहे. तसाच खेड्यापाड्यातली जनता सुप्रियाताईं बरोबर आहे, अमोल भिसेन बरोबर आहे, सागर बाब बरोबर आहे, राहुल मकरे बरोबर आहे. हे छोटे मोठे कामचे कार्यकर्ते नितीन शिंदे शिवसेनेचे, मेजर सोमवंशी आहेत. ही जनता यांच्या बरोबर आहे आणि जनता या सात मेला दाखवून देईल की जनतेच्या हातामध्येच पावर असते. तुम्ही किती बी पावर वेळे चिटकून बसा, ही जनता ज्यावेळेस तुम्हाला करंट देईल त्यावेळेस मात्र तुम्हाला कळणार नाही की जनतेमध्ये काय असतं. त्या नेत्यांच्या आमच्या तालुक्यातल्या ताई एक हवा गेली की आमच्यामुळं कार्यकर्ते, हे कुठल्याही नेत्याच्या डोक्यात हवा गेली नाही पाहिजे. ते नेत्यांमुळं कार्यकर्ते चूक, या कार्यकर्त्यांमुळे नेता असतो आणि ह्या नेत्यांच्या डोक्यात हवा गेलेली आहे. पवार साहेबांनी कधी कार्यकर्त्याला अशी वागणूक दिलेली नाही. आज ताई, आज इंदापूर शहरामध्ये तुम्हाला सांगतो, इनायत अली काजी असतील किंवा इतर सर्व मंडळी असतील, आमचा संजय डोनाल्ड असेल, त्या सर्वांनी सुरुवातीला अतिशय चांगलं काम केलं. रेश्मा आमच्या ताई असतील, नावं माहीत नाहीत मला, तर यांनी अतिशय काम केलं. सोळा मागच्या सोळा एप्रिलला आम्ही आदरणीय पवार साहेबांबरोबर भरत शेठ यांच्या नेतृत्वाखाली ह्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला. त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जी भरत शेठ शाह आहेत त्या इंदापूर शहराचा एक वैभव आहे, बरोबर? त्यांचा एक वारसा आहे. त्यांच्या दुकानात जर तुम्ही कधी गेला ताई तर त्या ठिकाणी एक त्यांच्या आजोबांचा सत्कार करताना आदरणीय पवार साहेबांचा साधा भरत शेठ पस्तीस तीस वर्षापूर्वीचा तो फोटो आहे. त्यांचे वडील समाजवादी होते, पवार साहेबांच्या विचाराला मानणारे होते. स्वातंत्र्यापूर्वी यांनी या घराण्यांनी या घराण्याने स्वातंत्र्य जे लढत होते त्यांच्या ते लढत असताना जर ते भूमिगत झाले तर त्यांना त्यांचं घर चालावं म्हणून आर्थिक मदत सुद्धा करण्याचं काम या कुटुंबाने केलेलं आहे. या इंदापूर परिसरामधला कुठल्याही जाती धर्माचा माणूस त्यांच्याकडे गेला तर त्या घरामधून कधी माघारी आलेला नाही. कुठलीही राजकीय स्वार्थ या कुटुंबाने हे दाखवलेलं नाही. त्या कुटुंबाच्या मागे इंदापूर शहर आहे. त्याचबरोबर आमचे मित्र आदरणीय राहुल मकरे, वामन मेश्राम साहेबांचं जे काम चाललेलं आहे, त्यांनी त्यांचं ह्या फुले शाहू आंबेडकरांचं प्रामाणिकपणे काम या तालुक्यामध्ये आणि देशभर ते बघत असतात. तर तुम्हाला जाता जाता एक सांगतो, इंदापूर आपलं आहे, मालोजीराजे भोसलेंची ही भूमी आहे, सर्व धर्म समभावाला मानणारी माणसं आहे आपण. तर या इंदापूर शहरामधले जेवढे नगरसेवक, जेवढे नेते, कालची सभा सगळ्याला माहित आहे, देशप्रेम आम्हाला कोणी शिकवायचं नाही.
देशप्रेम आमच्या रक्तामध्ये देशप्रेम आहे. जाता जाता एक शेर मानतो. एक राजाने सांगितलं होतं, थांबवतो, चिठ्ठी आली. एक राजा म्हणला होता ताई, गाजियों में बू रहेगी ईमान की, गाजियों में बू रहेगी ईमान की, तख्तो लंदन तक तेग चली गई हिंदुस्तान की. आता उर्दू एक कळणार नाही मला बी, समजून घेतलं मी, परत सांगतो. ते एक म्हणजे त्या स्वतंत्र संग्राम जे होता आपला अठराशे सत्तावन्नचा, ते एक म्हणजे त्या काळचं हत्यार शस्त्र होतं ताई. ते एक म्हणजे तो राजा म्हणतो, इमान म्हणजे इमानदारी, तुमची इमानदारी बरं का, आता सात मेला तुमची इमानदारी, तुमच्यामध्ये जर इमानदारी आणि सच्चा स्वभाव असेल तर ते एक म्हणजे राजा त्यावेळेस तर सूर्य मावळत ना असे म्हणायचे इंग्लंडच्या राजाला, राणीला. ते एक म्हणजे सिंहासन उद्ध्वस्त होईल. हिंदुस्थानच्या जनतेच्या मनामध्ये स्वाभिमान जागा झाला तर ते राणीचं तख्त नष्ट होईल असा तो राजा म्हणायचा. याच दृष्टीने मी तुम्हाला सांगतो, इंदापूर आणि इंदापूर तालुक्यातल्या जनतेनो, तुमचा स्वाभिमान जागृत ठेवा, तुमचा इमानदारीपणा, साहेबांवरचं प्रेम जागृत ठेवा, सुप्रियाताईंचं प्रेम जागृत ठेवा. हे किती मोठी पुढची ताकद असली, राणीची ताकद खतम होऊ शकते, तर हे जे कोण एकत्र आलेले आहेत त्यांची ताकद आपण निश्चितपणे सात मेला नष्ट करू आपल्या इमानदारीवर आणि निष्ठेवर आणि स्वाभिमानावर. एवढ्या या ठिकाणी बोलतो. बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शकीलभाई. यानंतर प्रदेश कार्यकारिणी सदस्य अमोलजी भिसे आपल्याला मार्गदर्शन करतील. माननीय अमोलजी भिसे.